नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहे चटपटीत चटकदार असे ओल्या हळदीचे लोणचे. लोणच्याचे बरेच प्रकार पाहिले असतील तुम्ही, पण हळद ही आपल्या आरोग्यासाठी किती गुणकारी आहे, फायदेशीर आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे मी आज ओल्या हळदीचे लोणचे बनवलेले आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या हळदीचे लोणचे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक किलो ओली हळद घेतलेली आहे. ही हळद पाण्यात भिजत ठेवायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची, यावरची पूर्ण माती काढून घ्यायची आहे. त्यानंतर कोरडी करायची आणि नंतर याची साल काढून घ्यायची. हळदीची साल अगदी पातळ असते, सहज निघते आणि हळदीची साल काढत असताना तुमचे हात जास्त पिवळे होतात. जर जास्ती हात पिवळे होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही हाताला अगोदर तेल लावू शकता. हाताला तेल लावल्यामुळे जो हळदीचा पिवळा रंग आहे तो हाताला जास्ती लागत नाही, थोड्या प्रमाणात लागतो. अशा प्रकारे हळदीची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. सर्व हळद सोलून झाल्यानंतर याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही अगदी छोटे तुकडे करू शकता किंवा लांब पातळ काप करू शकता किंवा हळद ही किसून सुद्धा घेऊ शकता. मी या ठिकाणी पहा अगदी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, कारण सर्व मसाले यामध्ये आतपर्यंत मुरण्यासाठी, कारण हळद थोडीशी कडवट लागते, त्यामुळे जर मसाले पूर्ण आतपर्यंत मुरले तर याचा कडवटपणा पूर्ण कमी होतो. यासाठी मी असे छोटे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर पाव किलो या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पाव किलो आलं घ्यायचं, पाच लिंबू घेतलेले आहेत, लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन चमचे मेथी दाणे, मोठे दोन चमचे मोहरी, दोन चमचे सैंधव मीठ. सैंधव मिठाच्या ऐवजी तुम्ही साधं मीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर अर्धा किलो तेल या ठिकाणी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि पूर्ण थंड करायचं. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये जे तुकडे करून घेतलेली हळद आहे ती काढायची. या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही काप कसेही करू शकता, फक्त एकदम पातळ काप करायचे, म्हणजे हळदीचं लोणच्याचा कडवटपणा आपल्याला जाणवत नाही. त्यानंतर यामध्येच चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकायची. त्याचप्रमाणे आल्याचे सुद्धा मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, आलं सुद्धा या ठिकाणी टाकायचं यामध्ये. आता यामध्येच जी मेथी घेतलेली आहे ती बारीक करून घेतलेली आहे, ती मेथीची पावडर टाकायची. त्याचबरोबर मोहरी सुद्धा थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे ती टाकायची. सैंधव मीठ दोन चमचे. या ठिकाणी मीठ जर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही वाढवू शकता.
पाच लिंबूचा रस. लिंबूच्या रसामुळे काय होतं तर लोणच्याला एकदम चटपटीतपणा जास्त येतो, त्यामुळे लिंबूचा रस टाकायचा. आणि जर तुम्हाला अजून थोडासा जास्ती वाट टाकावासा वाटला तर अजून एक किंवा दोन लिंबूचा रस टाकला तरी सुद्धा चालेल. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करत असताना फक्त भांडं मोठं घ्यायचं म्हणजे व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स करता येतात. तुम्हाला जर या ठिकाणी मोहरी बारीक करून किंवा मेथीदाणे बारीक करून जर टाकायचे नसतील तर त्याऐवजी तुम्ही तयार लोणचे मसाला आणून टाकला तरी सुद्धा काही हरकत नाही. त्यानंतर जे आपण एकदम कडकडीत गरम करून थंड केलेलं तेल आहे ते यामध्ये टाकायचं. फक्त एकच काळजी घ्यायची की तेल एकदम थंड झालेलं असलं पाहिजे. कोमट किंवा गरम असताना तेल अजिबात टाकायचं नाही, त्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं. एकदम तेल थंड करायचं आणि नंतर यामध्ये ओतायचं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तेल जेवढं जास्ती वापराल तेवढं लोणचं तुमचं जास्त दिवस टिकतं. तेल जर कमी पडलं तर लोणचं खराब होऊ शकतं. पहा, तयार आहे एकदम चटपटीत चटकदार असं हळदीचं लोणचं. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. हळद आपल्या आरोग्यासाठी खूप म्हणजे खूप उपयोगी आहे. तयार झालेले लोणचे तुम्ही चिनी मातीच्या किंवा काचेच्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता. एक वर्ष तरी आरामात हे लोणचे टिकते. जेवताना ताटामध्ये एक जरी फोड घेतली तर जेवणाची चवही वाढते आणि आरोग्यासाठी सुद्धा उत्तम आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर चॅनेलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.